हॅलो ताई, जय शिवराय.
जय शिवराय भाऊ.
ताई, आपण पाहतोय मागच्या 15 दिवसापासून मालेगाव प्रकरण गाजत आहे. डोंगराळे गावातल्या एका 3.5 वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार करून तिला संपवलं आणि तो जो नराधम आहे त्याला अद्यापही कुठलीही शिक्षा झाली नाही. या प्रकरणावर काय सांगाल? सरकारनेही यावरती कुठलंही स्पष्टीकरण किंवा आपण जर पाहायला गेलं तर यावरती लिगली ॲक्शन किंवा एन्काउंटर संदर्भामध्ये कुठलीही भूमिका घेतली नाही आणि अद्यापही त्या आरोपीला शिक्षा झाली नाही. या संदर्भात काय सांगाल ताई?
मुळात ही जी घटना झाली आहे ना, ही एकदम गलिच्छ स्वरूपाची घटना आहे आणि ह्या गोष्टीवरती राजकारण करणं किंवा गुन्हेगाराला पाठीशी घालणं हे ह्या सरकारला शोभत नाही भाऊ.
हो. हम्म. हम्म.
आणि लाडकी बहीण योजना राबवण्यापेक्षा सुरक्षित बहीण योजना राबवावी.
हम्म. हो.
आणि महिला आयोगाची परिस्थिती आता अशी झालेली आहे, मला पहा आणि पानं फुलवा, हे की नाही.
हम्म.
महिला आयोग तर काहीच कामाचं राहिलेलं नाही.
हो. हो.
सर्रासपणे महिलांचे इज्जती बरोबर खेळल्या जात आहे, महिलांचे लक्तर तोडल्या जात आहे.
हो.
आज 3.5 वर्षाची मुलगी आहे दादा ती, आज आपल्यासारख्याच मन पिळवाटून टाकणारी घटना आहे भाऊ.
हम्म. हम्म. हम्म.
ह्या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. आणि सरकार काय बांगड्या घालून बसलेलं आहे का?
हम्म.
अहो, इतर राज्यामध्ये तुम्ही इतर देशांमध्ये जाऊन बघा,
हम्म.
काही घटना अशा घडल्या आहे आणि गुन्हेगाराला ऑन the spot शूट करून मारून टाकलेला आहे अक्षरशः.
हो. हम्म.
मग हे सरकार काय झोपा काढत आहे? मग कसली वाट बघत आहे?
हम्म.
आज सरकारने जर दखल घेतली नाही तर ह्या राज्यामध्ये महाराष्ट्र राज्य सरकारची तर पूर्णच वाट लागलेली आहे भाऊ.
हो.
आणि त्या दिवशी मालेगावच्या लोकांचा असा संताप झाला आहे तर गेटचंही त्यांनी कोर्टाचं गेट सुद्धा तोडलं आहे भाऊ त्या संतापामध्ये.
हो.
ह्या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन हे लोक का कडक कारवाई करत नाही? अरे कुठं गेलं छत्रपतींचं राज्य?
हम्म.
आज छत्रपतींच्या राज्यामध्ये अशा गुन्हेगाराला चौरंग करून भर चौकामध्ये बांधल्या जात होतं आणि कडेलोट होत होती.
हम्म. हम्म. हो.
आणि आया बहिणींच्या इज्जतीबरोबर खेळणाऱ्या नराधामाला आज तुम्ही मोकळीक देत आहात, सुरक्षा देत आहात थोडक्यात.
हम्म. हम्म.
मग आता तुम्ही मला सांगा, जनतेचा आक्रोश होणं साहजिक आहे आणि त्या जनतेने संतापामध्ये शासनाचं आणि कोर्टाचं गेट तोडलं आहे न्याय मिळवण्यासाठी आणि त्या लोकांवरती कारवाई होत आहे.
हम्म. हो.
हे सरकार त्या लोकांवर कारवाई करत आहे.
हम्म.
मग असं तत्परता तुम्ही जिथे गुन्हा घडला आहे तिथे का नाही दाखवत? का अशा गुन्हेगारांना पाठीशी ठेवलं आहे? अहो, समाजात राहण्याच्या लायकीचे लोक नाहीये हे. आणि समाज हा पूर्णपणे नाश करतील हे लोक, भंग होऊन जाईल समाज. हे महाराष्ट्र शिवछत्रपतींनी घडवलं होतं शेतकऱ्यांसाठी, माता भगिनींसाठी. आज आपल्या माता परराष्ट्रामध्ये विकल्या जात होत्या, त्यासाठी हिंदवी स्वराज्याची स्थापना स्वतः शिवछत्रपती आऊसाहेब जिजाऊच्या म्हणण्यानुसार राजांनी स्थापन केलेलं होतं हे राज्य. आणि त्या राजाची सत्ता उपभोगत असताना ह्या लोकांना जराशी लाज वाटत नाही का?
हो.
अहो, काय आत्मा म्हणत असेल? यांची आई बहीण नव्हती ना, ती यांची मुलगी नव्हती. आपला बाबा दुसऱ्याचं कार्ट, हेच हे लोक सिद्ध करून दाखवत आहे. आणि अशी घटना गरीबाच्या बाबतीत घडली तर हे लोक सर्रासपणे दुर्लक्ष करत आहे. मोठी लाजिरवाणी गोष्ट आहे भाऊ हे, आणि हे खूप मोठं दुर्भाग्य आहे महाराष्ट्राचं.
ताई, महाराष्ट्रामध्ये दिवसेंदिवस अशा घटना घडत आहेत, महिलांवरती, मुलींवरती अत्याचार होत आहेत, परंतु हे कुठेतरी थांबावं यासाठी एक ठोस कायदा सरकार आणू शकत नाही का ताई?
अहो, निश्चितच ह्या सगळ्या गोष्टी हातामध्ये आहे. आता तुम्ही बाहेरच्या देशांमध्ये बघा, तिथला सर्वे करा, बलात्काराला काय शिक्षा होते, वेळ जागेवर ते लोक मारून टाकतात भाऊ बाहेरच्या देशांमध्ये. म्हणजे ते लोक छत्रपतींचं अनुकरण करत आहे आणि आपले लोक विसरून गेले आहे. आपले लोक बाहेरच्या परराज्याची, मला असं वाटतंय की कायद्याचा सर्रासपणे दुरुपयोग आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायद्यामध्ये जे कायदे लिहिले आहे, जी घटना लिहिलेली आहे ती गुन्हेगाराला शासन घडावं म्हणून, ना की गुन्हेगारांना वाचवण्यासाठी.
हो.
मग तुम्ही त्या गुन्हेगाराला संरक्षण का देत आहात? तुमच्या हातात जर काही नसेल तर त्या गुन्हेगाराला जनतेच्या हवाली करा. जनता काय निर्णय घेईल मग तो तुम्हाला मान्य करावा लागेल.
हं, हं. बरं.
आणि इथे जर लगाम लागला नाही ना भाऊ, तर महाराष्ट्राचं परिस्थिती एकदम भयान होणार आहे.
हं. हं. म्हणजे ताई, आता इथून पुढे आता ही जी घटना घडली, आता जो हा नराधम आहे याला जर योग्य शिक्षा जर नाही झाली तर पुढेही अशा घटना घडणारच. मग हं.
निश्चितच निश्चितच या घटनांना चालना मिळणार आहे.
हं.
गुन्हेगार सुटला तर घरातूनच, प्रत्येक घरातून गुन्हेगार तयार होणार आहे भाऊ.
हां, म्हणजे
माता भगिनी बाहेर पडायला सुद्धा घाबरतील, मुली शाळेत जायला घाबरतील, कॉलेजमध्ये जायला घाबरतील, नोकरी करायला मुली घाबरतील.
हं. हं.
म्हणजे लोकशाही यांनी कशासाठी आणली आहे?
हं.
बरोबर आहे की नाही?
हो हो, बरोबर आहे.
त्या लोकशाहीचा आणि कायद्याचा उपयोग हा बचावासाठी, माता भगिनी वाचल्या पाहिजे याच्यासाठी हा उपयोग झाला पाहिजे.
हम्म.
हे गुन्हेगारांना संरक्षण प्रदान करत आहे कायद्याचं.
हम्म.
मग कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र?
हम्म. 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 आणि
अहो यांना कळत नाही भाऊ हे काय करत आहे.
हम्म.
आणि नुसत्या यांच्या बाता, यांच्या आश्वासनं. त्या दिवशी मालेगावचे लोक फार संतापलेले होते, गावकरी.
हम्म.
त्यांनी पक्षावाल्यांना तिथे अक्षरशः शिवीगाळ केला आणि काढून दिलं भाऊ की आम्हाला शब्द नको आहे, आम्हाला कृती करून दाखवा आणि मग इथे तोंड दाखवायला या.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे जराशी या लोकांना लाज वाटली नाही.
हम्म.
आज त्या मुलीच्या आई वडिलांकडे बघून सुद्धा यांना दयामाया येत नाही का?
हम्म.
अहो गेंडड्याच्या कातडीचं हे सरकार झालेलं आहे भाऊ.
हम्म. हम्म.
आणि आपले लोक मूर्ख आहे, आपले लोक मुठभर पैशासाठी आणि मुठभर सत्तेसाठी आपला स्वाभिमान गहाण ठेवून अशा लोकांना पदावर आणि निवडून देतात, शासन यांच्या हातामध्ये देतात.
हम्म. हम्म.
मग अशी घटना घडणारच आहे भाऊ, बरोबर आहे की नाही?
हम्म. हम्म. हम्म.
कुठेतरी लोक आणि रयत जबाबदार आहे या गोष्टीला.
हम्म.
रयतेने अजूनही डोळे उघडावे
हम्म.
आणि अशा गोष्टींकडे लक्ष घालावं. झाले सुरुवात आता होणार आहे, लोक पेटून उठणार आहे भाऊ, या गोष्टीचा तीव्र विरोध होणार आहे.
संघर्ष. हम्म.
आणि जर यांनी शिक्षा केली नाही तर लोक स्वतः न्याय घेतील भाऊ.
संघर्ष. बरं. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील सुद्धा डोंगराळे गावामध्ये जाऊन कुटुंबाशी भेटून आले, सांत्वनपर भेट घेऊन आले. त्यानंतर जरांगे पाटलांनी प्रतिक्रिया दिली की बाबा असे घटना पुढे घडू नये, त्यामुळे आरोपीचं एन्काउंटर सरकारने केलं पाहिजे. मग सरकार एन्काउंटर करू शकत नाही का?
अहो करतात ना, आणि हे पूर्णपणे त्यांच्या हातामध्ये आहे. गुन्हा जर एवढा तीव्र स्वरूपाचा आहे मग शिक्षा ही तीव्र स्वरूपाचीच झाली पाहिजे.
हो.
जिथे गुन्हा घडला तिथे जागेवर ठोकला पाहिजे असा.
हम्म.
मग का बरं हे सरकार गप्प बसलेलं आहे? कशासाठी?
हम्म. आणि
गुन्हेगाराला पाठीशी घेऊन आज ते बसलेले आहे. अहो ठोका ना त्याला, कशाला वाढवताय उगाचच? लोकांचा आक्रोश जर वाढत गेला ना भाऊ, तर लोक कायद्याचं पण पर्वा करणार नाही.
हम्म. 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 नक्कीच ताई, बरोबर आहे. धन्यवाद ताई.
धन्यवाद भाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.